तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की या सगळ्यांचा हाफिज सईदशी संबंध काय आहे? एकदा तो विषयही समजून घ्या. आमिर हमजा पाकिस्तानात कडक बंदोबस्तामध्ये फिरायचा. आमिर हमजाचा हाफिज सईद सोबत थेट संबंध होता आणि याचे अनेकदा पुरावे समोर आले आहेत. हाफिजचा ठाव ठिकाणा त्याला पुरता ठाऊक होता. सध्या हमजा रुग्णालयात आहे. हाफिजची कमकुवत बाब हमजाला नीट ठाऊक आहे, त्यामुळे हाफिज परेशान आहे. हमजावर गोळ्या चालल्या आहेत, म्हणजेच हाफिज आता मारेकऱ्यांच्या टप्प्यामध्ये आलेला आहे.
आमिर हमजावरती हल्ला कसा झाला याच्याकरता एक अनेक प्रश्न आहेत की ज्याचे उत्तरं नाही आहेत. हा अपघात गोळीबार होता की गंभीर अपघात होता ही माहिती आहे. तर थोडक्यामध्ये असं असं असू शकतं की लष्कर ए तोयबा आणि इतर गटांमध्ये नेतृत्वावरनं जो काही वाद चालला आहे त्याच्यामुळे हा अंतर्गत कलह निर्माण होऊ शकतो किंवा सत्तापालट होतो त्यावेळेला असा अंतर्गत कलह निर्माण होतो किंवा होऊ शकतं की दुसऱ्या कुठल्या दहशतवाद्यांनी त्याला मारलं असावं.
पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी दहशतवादी हे वेगळे नाही आहेत. सैन्य आणि दहशतवादी हे फक्त त्यांच्या युनिफॉर्ममध्येच फरक आहे, कारण त्यांच्या मेलेल्या दहशतवाद्यांच्या ज्या त्यांचा जी अंत्ययात्रा होती त्याला पाकिस्तानी सैन्याधिकारी उपस्थित राहिले होते आणि दहशतवाद्यांची शवं ही पाकिस्तानी झेंड्यात गुंडाळलेली होती, शवपेटी. याचा अर्थ ते दहशतवादी हे लष्कराचाच एक भाग होते, पाकिस्तानच्या सरकारचाच एक भाग होते असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही.